वेळी येथे प्रतिवर्षीप्रमाणे यात्रा ही मोठ्या प्रमाणात इथं साजरी होते आणि त्या यात्रेनिमित्त यात्रेच्या मुख्य दिवसाच्या दुसऱ्या दिवशी या गावातील जय हनुमान अन्नछत्र मंडळ हे दोन हजार आठ साली या सालापासून या गावातील संरक्षण दलात असणारी आणि रिटायर्ड झाले आणि इतर काही ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी म्हणा किंवा ज्येष्ठ नागरिक म्हणा तरुण मंडळी म्हणा यांनी सहभाग घेऊन हे दोन हजार आठपासून हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि संपूर्ण गावाला हे आज जेवण दिलं जातं या मंडळाच्या वतीनं त्याचबरोबर कुस्त्याला आलेले पैलवान मंडळीला दिलं जातं आणि त्याचबरोबर यात्रेनिमित्त जे पाहुणे मंडळी येते त्यांनाही या ठिकाणी ह्या आगे। आगे। महाप्रसाद म्हणून या ठिकाणी जेवण दिलं जातं त्या मंडळाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ही प्रथा दिवसेंदिवस आपण ही कायम ठेवावी आणि ती वाढती राहावी एवढ्याच बजरंगबली चरणी आशीर्वाद मागतो आणि दोन शब्द त्या मंडळाच्या कार्यक्रमाला साहेब आवंत विनंतीला मान देऊन आल्याबद्दल आम्ही आपल्या मंडळातर्फे साहेबाचं आभार व्यक्त करतो आणि आता साहेबांची प्रकृती व्यवस्थित राहावं हे आम्ही हे प्रार्थना करतो